नमस्कार नमस्कार, बोला.
सर, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सांगितलं होतं की चक्रीवादळाविषयी तुम्ही अपडेट देणार आहात शेतकऱ्यांना.
हं, हं, हं.
तर सर, पंधरा तारखेला जो चक्रीवादळ महाराष्ट्राच्या दिशेने येणार आहे तर त्याचा प्रभाव कसा राहणार आणि कोणत्या भागामध्ये पाऊस होणार त्या चक्रीवादळाचा, त्याविषयी आम आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही सविस्तर अपडेट द्यावे सर.
नक्कीच. अ, कालच्या लाईव्हमध्ये तसेच मागील चार ते तीन दिवसापासून आपण त्या अ, पुढील येणाऱ्या एका स- संकटाची आणि तीव्रतेची आपण जी पूर्वकल्पना दिली आहे त्याचा प्रभाव आणि त्याचे सगळे संकेत आपण कालही सांगितले आहेत. महाराष्ट्रावरती याचा परिणाम काय होईल हे देखील आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. पण आजच्या डेटच्या पावसासंदर्भात देखील शेतकऱ्यांना एक पूर्वकल्पना दिलेली बरी राहील.
हं.
तर मित्रांनो, आज सांगली, सोलापूर, मराठवाड्यातील जे काही लातूर, परभणी एरिया आहे, बीड जिल्ह्याचा दक्षिणेकडील एरिया असेल, धाराशिवच्या लोहारा खुर्द, त्यानंतर नांदेड परिसरामधील काही तालुके जवळपास भोकर वगैरे जो भाग येईल या भागातही आज पावसाची शक्यता आहे. गरमीचे लेवल अधिक असलेल्या भागात थोडीफार मेघगर्जना लातूर, सावंतवाडी एरिया, भोकर, धर्माबाद परिसर, किनवट परिसर, यवतमाळचा सुद्धा पूर्वेकडील आणि दक्षिणेकडील भागांमध्ये आज पावसाची शक्यता आहे. कॅपॅसिटी जे रेग्युलर मी तुम्हाला सांगत आलेलो आहे त्याच पद्धतीने आहे. पंचवीस टक्क्यामधले तीन प्रकार आहेत. एक दोन ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार सटकारा, काही ठिकाणी पेंडवणी पावसाचे संकेत, तर बऱ्याच ठिकाणी चितोडे तुटतील, फक्त एवढीच कंडिशन आहे. आणि हे वातावरण यवतमाळ नंतर वर्ध्यामध्ये तुरळक ठिकाणी, चंद्रपूरमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी, गडचिरोली, भंडारा, नागपूरच्या तुरळक भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. सर्वदूर हा पाऊस नाही. तर याचे परिणाम सातारा जिल्ह्यामध्येही पाहायला मिळतील. पंढरपूर आणि जे काही मान खटाव जे परिसर असतील या भागातही या पावसाचे संकेत पाहायला मिळतील. आता हा पाऊस कुठे नसणार आहे? जवळपास महाराष्ट्रामध्ये मागील दोन तीन दिवसापासून थोडा जोर वाढलेला भाग म्हणजे भोकरदन, जाफराबाद, जालना परिसर, छत्रपती संभाजीनगरच्या तालुक्यांमध्ये, इकडे अहिल्यादेवीनगरच्या उत्तरेकडील भागांमध्ये, नाशिकच्या पण सिन्नर पट्ट्यामध्ये असेल, निफाड पट्ट्यामध्ये असेल, काही ठिकाणी रात्री ते दिवसा पाऊस झाला आहे. येवल्यातही काही ठिकाणी पेंडवण इथे अतिजोरदार पावसाची नोंद झालेली आहे.
हं.
मालेगाव असेल, वैजापूरच्याही तुरळक भागांमध्ये पेंडवणी पावसाचे आपल्याला रिझल्ट देखील पाहायला मिळाले आहेत. पण हा पाऊस या भागांमध्ये आजपासून पुढील आठवडा ते पंधरा दिवस नाहीये आणि पुढील काळामध्ये जवळपास आठवड्याभर आणखीन दहा दिवस तरी म्हणलं तरी चालेल, तर खानदेशमध्ये पाऊस राहणार नाहीये. नाशिक क्षेत्र, अहिल्यादेवी नगर परिसर क्षेत्रामध्ये पाऊस राहणार नाहीये. विदर्भामध्ये सुद्धा जे आता सांगितलेले जिल्हे वगळता बुलढाणा, अकोला, वाशिम या परिसर परिसर वगळता पुन्हा पाऊस नाहीये.
हं.
आणि आजच्या दिवस हे जे सांगितलेले जिल्हे होते पाऊस येणार आहे असे की सांगली, सोलापूर, सातारा, पंढरपूर आणि नंतर इकडे धाराशिव, नांदेड एरिया, यवतमाळ परिसर, गडचिरोली, चंद्रपूर यांचं वातावरण उद्या दुपारनंतर क्लिअर होऊन जाईल.
हां.
तर हा होता आजचा हवामानाचा अपडेट. तर हां, बोला बोला.
आणि सर, काल तुम्ही जे सांगितलं होतं की दो दोन वाजता नंतर तुमच्या भागामध्ये पावसाला सुरुवात होणार, तर सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे मंगरुळपीर तालुक्यातील बऱ्याचशा शेतकऱ्यांचं मार्केटमध्ये नेलेलं सोयाबीन भिजलेलं आहे सर. तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुमचा अंदाज तो खरा ठरला सर कालचा बी.
नक्कीच आपण सर्व अंदाज तंतोतंत देण्याचा प्रयत्न करतोय आणि होणारी जी धांदल असते ती पण आपण घाई जी असते शेतकऱ्यांमध्ये, जी गडबड असते त्यामध्ये काही अडथळे येतील का, ह्या सगळ्या गोष्टीचं नियोजन कोलमडू नये म्हणून हा प्रेडिक्शनचा आपण पूर्ण गोष्टी सविस्तररित्या देत असतो.
हं.
आता पुढे येणाऱ्या जी चक्रीवादळाची जी भीती होती त्या भीतीबद्दल आपण थोडक्यात बोलूयात.
हां, हां.
तर दिनांक बारा ते तेरा डिसेंबरच्या कालावधीमध्ये महाराष्ट्राच्या दिशेने म्हणण्यापेक्षा ते तमिळनाडू, पांडिचेरी परिसर, श्रीलंकाच्या परिसर, सेलम भाग, बंगळुरू, कर्नाटकचा हुबळी आणि दक्षिणेकडील परिसरामध्ये हे वातावरण कलाबुर्गी, कर्नाल परिसर, बल्लारी परिसर, देवनागरी परिसर इकडे येऊन ठेपणार आहे. चौदा डिसेंबरच्या आणि पंधरा डिसेंबरच्या कालावधीमध्ये या भागांमध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे.
हं.
महाराष्ट्रावरती याचे परिणाम काय होतील, महाराष्ट्रामध्ये या काळामध्ये वातावरण कसं असेल याबद्दलही बोलणार आहोत. मित्रांनो, चौदा डिसेंबरच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर, सोलापूर, सातारा, नांदेड एरिया, पुणे परिसरामध्ये परिस्थिती धुळी आणि ढगाळ वातावरणाची पाहायला मिळेल. त्या पाठोपाठ नांदेड परिसर, परभणी एरिया वा हिंगोली परिसर, वाशिमच्या तुरळक भागांमध्ये ढगाळलेली परिस्थिती देखील पाहायला मिळेल, धुळीचा परिणाम देखील पाहायला मिळेल. यामध्ये या सोळा ते सतरा तारखेपर्यंत मोठा पाऊस किंवा अद्यापही मोठी कंडिशन नाहीये महाराष्ट्रासाठी. जर काही बदल झाला तर आजच्या संध्याकाळच्या लाईव्हमध्ये किंवा उद्याच्या लाईव्हमध्ये आपण याचा पूर्णपणे उल्लेख करणार आहोत आणि एक खात्रीशीर माहिती तुमच्यासाठी घेऊन देखील आलेलो आहे.
हं.
पण ही सिस्टम जी बदलणार आहे ही निश्चित आहे, ही डिक्लेअर देखील केलेली आहे. कर्नाटकपर्यंत याचा पाऊस येण्याची शक्यता दाट आहे. वारे थोडी दिशा पण बदलतात, महाराष्ट्राच्या दिशेने सुद्धा घेऊन येत आहेत, पण मॉडेलवरती याचा पाऊस अजूनही डिक्लेअर झाला नाहीये. त्यामुळे आपण चुकीची इन्फॉर्मेशन देण्यासाठी एक दिवसाचा वेळ मात्र तुमच्याकडनं घेणार आहे. तर महाराष्ट्रामधला जो वातावरणाचा जो आपण आढावा बघितलाय, पुढचं सायक्लॉन बद्दल देखील आपण सविस्तर माहिती पाहिली आहे. आता वळूया थंडीकडे.
हं.
महाराष्ट्रात येणारी थंडी आजपासून येत्या चोवीस तासामध्ये कोणत्याही क्षणी मध्यरात्रीपर्यंत धुळे, जळगाव, नंदुरबार, शहादा, बुलढाणा, नागपूर, वाशिम एरिया, छत्रपती संभाजीनगर, जालना परिसर, नाशिक एरिया, अहिल्यादेवीनगर परिसर, मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांना येत्या चोवीस तासामध्ये म्हणजे आज संध्याकाळपासून तर पुढच्या संध्याकाळपर्यंत कोणत्याही क्षणी कडाक्याची थंडी येणार आहे. सोमवारी थंडीमध्ये अजूनही वाढ होईल आणि बुधवारी रेकॉर्ड ब्रेक थंडीमध्ये वाढ होण्याची शक्यता दाट आहे.
हं.
त्यानंतर गुरुवार, शुक्रवार, शनिवार म्हणजेच नऊ दहा तारखेच्या पिरियडमध्ये थंडीमध्ये अजूनही तीव्रता वाढत असताना बारा ते तेरा डिसेंबरच्या कालावधीमध्ये ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळेल. त्यामुळे दक्षिण महाराष्ट्राचं वातावरण थंडीचं पुन्हा दो दोन ते तीन अंशाने वाढेल. तापमानामध्ये वाढ झाल्यामुळे थंडीची तीव्रता थोडी कमी जाणवू लागेल, पण थंडी सतरा डिसेंबरपर्यंत टिकून राहील असा अंदाज सुद्धा आहे आणि ते होईल देखील.
हं.
आणि येणाऱ्या काळामध्ये अठरा ते एकोणीसच्या काळामध्ये पावसाची शक्यता कोकण किनारपट्टी ते कोल्हापूर भागामध्ये येण्याची शक्यता दाट आहे. पण त्यासाठी मी तुमच्याकडनं एक दिवसाचा वेळ मागेल आणि ह्या एका दिवसामध्ये म्हणजे आठ तारखेच्या लाईव्हमध्ये याचा डिक्लेअर करण्यासाठी आपण तो लाईव्ह देखील घेणार आहोत.
Okay, okay. धन्यवाद सर.